झालं निघालं. ते दे ना. जाय आता नको. हम्म.
हॅलो, नमस्कार. हॅलो, जय महाराष्ट्र. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला बोला. Hello, good morning. Thank you, like केल्याबद्दल thank you. Hello, बोला ना. गलत मत कमेंट करो, गलत कमेंट मत करो. बोला. जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. गलत कमेंट नका करू, ओके. Thank you, message मागं घेतल्याबद्दल thank you. Hello, नमस्कार, बोला. Hello, good morning.
Thank you, thank you, thank you. बोला, मराठीमध्ये बोला, कारण तर इंग्लिश मला नाव वाचता येईना, तुमचं नाव घेऊ शकणार नाही. कहाँ से हो भाभी जी आप? मैं महाराष्ट्र से हूँ भैया, आप कहाँ से हो? लाईक केल्याबद्दल thank you. बोलो, कहाँ से हो आप? वरी हॅलो म्हणलंय, त्यां त्यांना सांगते मराठीमध्ये तुमचं नाव सांगा किंवा मला इंग्लिशमध्ये वाचता येत नाही तुमचं, इंग्लिश वाचता येईना मला. मराठीमध्ये बोला किंवा हिंदीमध्ये बोला. हॅलो, हॅलो, नमस्कार. हाय, नमस्कार. जय महाराष्ट्र. मला इंग्लिश वाचता येत नाही, मराठीमध्ये बोला किंवा हिंदीमध्ये बोला. लाईक केल्याबद्दल thank you. सर्वजण नवीन आहेत चॅनलवर, सबस्क्राईब करून घ्या सर्वजण. लाईक केल्याबद्दल thank you. Subscribe पण करा. सर्वजण नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या. हाय हाय, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. बोला. नाही हो ताई, चहा नाश्ता नाही झाला. पाऊस चालू है. तुम्हारा हिंदी इतना क्या इतना. थंडी वाजाली का? हो, थंडी चालू है. <laughs> पाऊस चालू है. छोट छोट पाऊस. आमच्या इकडे आज चांगला पाऊस. चांगला आहे ना मग. आम्हाला यायचं होतं आंघोळ करायला नाशिकला गंगेवरती, त्र्यंबकेश्वरवरती, पण पाऊसच चालू आहे, कसं यायचं मग? आमच्याकडे मोठी गाडी नाही, छोटी गाडी आहे, त्यासाठी आम्ही कॅन्सल केलं. थंडी वाजायली ओ भाऊ, पाऊस चालू आहे.
हमारी हिंदी कितनी अच्छी ऐसे बोल ऐसा बोल रहे हो क्या? तर हम हिंदुस्तानी है तो हमें हिंदी क्यों नहीं आएगी? बोलो. बोला ताई, तुमचं चहा पाणी झालं का? नवीन अ, बापरे, पूर आलाय का? आज उपवास आहे ना ताई, ऋषी ऋषी पंचमी आहे ना आमच्या इकडे ना, बाया उपवास धरतात आणि गंगेला आंघोळीला जातात. पण मी कुठं जाणार नाही, जास्त थंडी वाजून चालली, जाऊ द्या तिकडे. पूर आलाय का? आमच्या इकडच्या गाड्या गाड्या गाड्याच्या गाड्या गेल्या कुठं कुठं आंघोळीला गंगेवरती. हो, माझा पण उपवास आहे ना. पण काय आता आंघोळीला कुठं इथंच जाते कुठ्या, म्हणजे थोड्या छोटी राहते ना नदी बिदी आपल्या गावाच्या समोर आजूबाजूला, तिथं जातील ना बाया, त्यांच्यासोबत जाईल मी इथंच. तुमचा पण आहे का? असं असं. बोला, बाकी काय चाललं? तीस पस्तीस झाले की. असं असं. आता किती आता किती वय आहे ताई? महाराष्ट्र, जळगाव. तेवीस खूप कमी आहे ते, खूप कमी आहे. माझं तीस आहे चालू. महाराष्ट्र, आप कहाँ से हो? हम महाराष्ट्र से है. आप आप कहाँ से हो? सब्सक्राइब ले लो भैया, हमारे चैनल को सब्सक्राइब कर लो.
बोलो, बोला ताई. खूप वय कमी आहे. Thank you, thank you. आप कहाँ से हो? बरोबर है, बरोबर है. राधे राधे नमस्ते, राधे राधे नमस्ते. कहाँ से हो? जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आपलं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपका स्वागत है हमारे लाईव्ह में. राधे राधे. कुठून हा? महाराष्ट्र से. हाँ, महाराष्ट्र से हूँ मैं. आप? आप कहाँ से हो? सबस्क्राईब कर दिया. Thank you, मनापासून thank you, thank you. काय नको मला, राहू दे, तुला घे. Thank you, subscribe केल्याबद्दल thank you मनापासून. नको मला, थंडी वाजाली ना. हं. बोला.
Mummy, I don't do
हं. hello.
Kalo.
हाय, बोलो.
Yes.
नमस्ते, बोलो. हम इंग्लिश पढ़ नहीं पाते, आपको पता है ना? फिर भी इंग्लिश. असं का? महाराष्ट्राचेच हा का? हां, बोला ना मग. मी पण महाराष्ट्राचीच आहे. महाराष्ट्रामधून कुठून आले? मी चांगले आहे, तुम्ही बरे आहे का? बोला, तुम्ही कसे आहात?
चालेल.
देना देव मो देना औ दे
काय द्यायचंय? घे घे लवकर घे. असं असं.
नाही
मी जळगावची आहे.
दुती
जळगाव जिल्हा येतो त्याच्यामध्ये, दुसरं गाव आहे माझं.
मम्मी दुती मना दुती तो हा दुती
रोज काना खालून आवाज काढाय सांगता का माझ्या मुलीच्या? काय माझ्या मुलीला मी मारत नाही. ती माझी मुलगा आहे, मुलगा. ते माझा मुलगा आहे.
mana गाये
हम्म.
गाये मम्मी गाये मुग्या मुग्या
बरं झालं ना.
गाये मम्मी.
हो, बाळाकडे लक्ष देते मी. <laughs> बाळ बी गुणच आहे. <laughs> बाय. सबस्क्राईब घेतलं का दादा?
बाय.
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय बोलताय ते दादाला सांगते, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
दादा मी हा तू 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 तुम्ही
प्रेमानं सांगावं लागतं, छोटं बाळ आहे तर.
तुझं बारे
का कानाखाली द्यायचं असतं का दररोज दररोज? हो ताई, बाळाकडे लक्ष देते.
देव
ताई चॅनल, नागपूरच्या ताई चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
कोण कोण कोण
पाऊस कसा आहे? आमच्या इकडे पाऊस आहे. पाऊस आहे म्हणून मी पांघरून बसले रुमाल. <laughs> थंडी वाजाली.
tinggi bangko beti
शांत बस ना.
नको त्यांचं पुचून दाते नको.
गुड मॉर्निंग म्हण सर्वांना.
गोळ्यांच्या
Good morning.
गुमानवी
<laughs> Good morning.
नाही.
नमस्कार नमस्कार. हां, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. हं, हं, जाय घे, जाय घे.
देना. उतलू.
मम्मी तो मम्मी तेव्हा ओय वो देना मम्मी वो दे वो वो देना अ मम्मी वो दे दे
हं. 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 तिकडे पप्पाकडे जा की. रिक्षा आली. कोण चाले बघ बरं रिक्षात? मम्मी चाले का बघ. हं? जा.
काय?
मम्मी चाले का बघ जा. काय गाडीत काय आलं बघ.
मम्मी मध्ये.